सोलापूरच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी जुळे सोलापूर येथे आयोजित कृतज्ञता मेळाव्यात राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपवर आरोप करताना म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस व भाजपा लोकसभा निवडणुकीदरम्यान सोलापुरात दंगल घडवणार होते. या वक्तव्यासंबंधी भारतीय जनता युवा मोर्चा व भाजप प्रदेश पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त व पोलीस उपायुक्त यांची भेट घेऊन प्रणिती शिंदे यांनी केलेले हे आरोप राजकीय स्टंटबाजी असून प्रणिती शिंदे यांना जर दंगल घडणार आहे याची माहिती होती तर मग त्यावेळी पुरावे देऊन पोलीस आयुक्त व पोलीस महासंचालकांना का भेटले नाहीत? याचा अर्थ राज्याचे गृहमंत्री व भाजपची प्रतिमा मलिन करण्यासाठी खालच्या थराला जाऊन राजकारण सुरू असून सोलापुरातील शांतता बिघडवण्याचं काम खासदार प्रणिती शिंदे करत आहेत, असा आरोप भाजप पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
नुकतंच सोलापूरचे नूतन खासदार झालेल्या प्रणितीताई शिंदे यांनी त्यांच्या पक्षाच्या कृतज्ञता मेळाव्यामध्ये राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर ज्या पद्धतीने गंभीर आरोप केले आणि चुकीचे आणि खोटे दोधांत आरोप त्यांनी त्या ठिकाणी करून नागरिकांमध्ये एक दिशाभूल करण्याचं काम केलं. या संदर्भात आज आम्ही पोलीस उपायुक्त डी सी पी कबाडे साहेब व सी पी साहेबांना भेटून या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की प्रणितीताई शिंदे यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीने निवडणूक काळामध्ये या ठिकाणी दंगल घडवण्याचं कट कारस्थान करण्याचा जे त्यांनी आरोप केला आहे, त्या बाबतीत त्यांनी जे आरोप केला ते कोणत्या आधारावर केलं होतं, त्याच्यावर कोणते पुरावे होते आणि जर त्यांच्यावर तसे पुरावे होते तर मग त्यांनी त्याच वेळेस का बरं पोलीस महासंचालक असतील, पोलीस आयुक्त असतील यांना कळवलं नाही. म्हणजे ज्या पद्धतीने निवडणूक काळामध्ये त्यांनी लोकांना दिशाभूल करून मते मिळवली त्याच पद्धतीने तोच रेटा त्या निवडणूक नंतर देखील ते करतायत आणि जनतेची दिशाभूल करण्याचं काम ते करू इच्छितात. आणि या निमित्ताने मला वाटतंय की प्रणिती शिंदे हे कुठेतरी जातीय सलोखा बिघडून सोलापूरमधील जी शांतता आहे, जे आजपर्यंत ते राज्याच्या गृहमंत्री देवेंद्रजींनी राज्यभरामध्ये शांतता ठेवली होती, ती शांतता कुठेतरी बिघडवण्याचं काम करून विधानसभेमध्ये पुन्हा एकदा जातीपातीचं राजकारण करून मतं मिळवण्याचं एक त्यांचं कट कारस्थान मला या ठिकाणी दिसतंय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.